फ्रेंड्स, तर चला आता बरं का, मी आलेले आहे घरी आणि एक 15-20 मिनिट झालेले आहेत. तर जेवण केलं होतं, कारण की काल नव्हतं केलं म्हणून. तर कोणाकोणाला असं वाटतं बरं मी लाईव्ह यावं म्हणून, पटदिशीन कमेंट्स करा बरं. बघा आराध्या पण म्हणत आहे, वाट बघत आहे. कोणते कोणते मामा लोक, मावशी लोक वाट बघत आहे बघा लाईव्हची, ते सांगा बरं मला पटदिशी. आणि छोटासा व्हिडिओ काढणार आहे बरं का, जास्त मोठा नाही करणार, कारण की बघायला पण तुम्हाला त्रास नको. आणि नंतर चला तर मग आता पटदिशीन कमेंट करा बरं. आराध्याचा थोडासा डान्स पण बघ घ्या बरं का. हाय कर आराध्या, हाय कर, सांगा म्हणा पटदिशीन कमेंट्स करा. आम्ही वाट बघतोय तुमच्या कमेंटची सगळ्यांच्या, कारण की जेवण करताना खूपच ठसके लागत होते. म्हणलं का लागतात का, म्हणलं रात्री बहुतेक आले होते लाईव्ह, त्यामुळं सगळे आठवण काढत असतील. तर आता मला माहीत नाही बरं का कशामुळं लागत होते. मी तर माझ्या मनातलं फक्त एक गेस केलं की तुम्ही सगळेजणं माझी आठवण काढत असताल आरूची माझी, त्यामुळं मला ठसका लागत असेल. तर मग चला मग आता पटदिशीन कमेंट्स करा बरं, मी कमेंटची वाट बघत आहे. आणि तुमच्या भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या तरच मी लाईव्ह येणार बरं का. चला तर मग आता बाय बाय, बाय करा द्या, bye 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 bye. <laughs> जरा थोडंसं हसवते पण, म्हणजे कसं आहे आपल्या निलेश दादांना कसं आठवतं ना की हनुमान चालीसा वाचली पाहिजे म्हणून, त्यामुळे थोडंसं हसवत आहे तुम्हाला. तर चला आता पटदिशीन कमेंट्स करा. तर लई मोठा व्हिडिओ करत नाही. Bye bye.